तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आमचा रत्नागिरीपर्यंतचा प्रवास आणि गणपतीपुळे मंदिर. या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत गणपतीपुळेपासून माझ्या गावी म्हणजेच राजापूर तालुक्यातील कुवेशी गावात. तर मंडळी, सकाळी गणरायांचे दर्शन घेऊन वेळ होती माझ्या गावी म्हणजेच कुवेशीला निघण्याची. त्यासाठी आम्ही गणपतीपुळे ते रत्नागिरी स्टेशन असा ST बसने प्रवास सुरू केला. रत्नागिरीवरून कुवेशीला जाण्यासाठी आम्ही एक सुमो गाडी आधीच अरेंज करून ठेवली होती.
तर मंडळी, दुपारचे 1 वाजून 7 मिनटं झालेले आणि आता आम्ही पुन्हा गणपतीपुळ्यावरनं बसमधून रत्नागिरी बसस्थानकात आलो आणि बसस्थानकातून आता आम्ही आमच्या गावी म्हणजे कुवेशी निघालो आहे. इथून साधारण 2 तास लागतील, तर साधारण 3 वाजेपर्यंत आपण तिथे पोचू आणि नंतर आपला गाव आपण एक्सप्लोअर करू. आणि गरम गरम वडापावचा आस्वाद घेत आहेत सगळे. वडापाव दाखव.
वेळेआधीच सुरू झालेला पाऊस आणि त्यामुळे झालेले गार वातावरण आणि सभोवताली दिसणारी हिरवीगार झाडे, सभोवतालचे डोंगर, घाट रस्ते, नद्या, समुद्र, खाड्या आणि कोकणातील टुमदार चिरेबंदी घरे पाहून मन अगदी प्रसन्न झाले.
तर मंडळी, हे आहेत आमचे दादाश्री मनोहर कांबळी, ज्यांना आम्ही लाडाने मन्यादादा असे म्हणतो आणि ज्यांच्या घरी आम्ही वास्तव्यास थांबलो होतो. पण या चलचित्र मालिकेमध्ये दुर्दैवाने मी माझ्या दादाला चित्रबद्ध करण्यामध्ये असमर्थ ठरलो, ज्याचा मी खेद व्यक्त करतो आणि माझ्या मन्यादादाची मी क्षमा मागतो. दादा, मला क्षमा कर. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर साधारण दुपारच्या 3 वाजता आम्ही गावी दादाच्या घरी येऊन पोचलो. त्यानंतर फ्रेश झालो आणि लगेचच जेवायला बसलो. शनिवार असल्याने शाकाहारी जेवणाचा बेत होता. तर मंडळी, इथे काही बायका तळलेले गरे बनवण्याचे काम करत होते आणि या कामामध्ये त्यांना मदत करत होत्या समिधा व तिच्या सिस्टर्स. तर मंडळी, पण आलेलं आहे फायनली आपल्या गावी आणि पाठी बघा कशी मस्त साधारण बाग आहे. खूप सुंदर अशी बाग, कोकणातली जी टिपिकल बाग असते. तर माझं सर्वात आवडतं फळ आहे फणस. आणि या पागा आहेत खवळे पकडण्यासाठी. खवळे मच्छी असते जी गोड्या पाण्यात येते, पावसाळ्यात मळ्यामध्ये शेतामध्ये येते, ती पकडण्यासाठी ही पागा. मला बाग दाखवतो. नारळाची झाडं आहेत, पोफळी आहे म्हणजे सुपारीची झाडं आणि केळी आहे, आंबा, चिक्कू, पेरू, काळी मिरीची वेल.
इकडे फणस आणि इकडे असे गरे तळण्याचं काम चालू आहे. तिन्ही बहिणी कामाला लागलेले आहेत आल्याबरोबर. आणि आमच्या सरपंचबाई मोनिका त्या पण गरे तळण्याचं काम करतात आहे. जे गऱ्यांचा नको असलेला भाग असा फणसाचा नको असलेला भाग म्हणजे हे केसासारखे असते ते सगळं काढून टाकतात आणि गरे वेगळे करून मग ते असे चिरले जातात आणि मग इथे असे तळले जातात. आणि हे जे गरे तळलेले ते मला खूप आवडतात.
गरम नाही करायचं का?
ते काय मिठाचं पाणी आहे का ते? तिकडे मिठाचं पाणी करून ठेवलं आहे.
हो, हे मिठाचं पाणी.
त्याच्यामुळे बाहेर काढल्यानंतर टाकतात का ह्याच्यात आता?
नाही नाही, ते थोडं यातलं पाणी कमी झालं ना याचं, की नंतर मग ते मिठाचं पाणी ह्याच्यात टाकायचं आणि नंतर मग ते खळखळायला लागल्यानंतर काढून घ्यायचं.
हां. अच्छा. बघ बेडूक बघ, केवढे मोठे मोठे बेडूक आहेत.
एवढं मोठं.
तरी साप नाही दिसत आहे.
चायनीज बेडूक.
असतात नाही.
आणि हे करायचं आणि मग चित्ता दाखवायचं एकदम.
इथे आम्ही क्रिकेट खेळायचो,
हम्म.
आता ते काय
इकडे खवळे पकडायचो,
हो.
खवळे म्हणजे मासे. आणि इथे केक कापायचा,
ते हा
नैसर्गिक केक.
रक्षाबंधन.
तुला खिचडी नाही चालली.
गरुड बघितला का कधी? गरुड
नाही.
नाही बघितला? त्यामध्ये आम्ही आलेलो ना काकूच्या टायमाला, तेव्हा दिसलेला गरुड.
अरे म्हणजे वहीमध्ये बघितला, म्हणजे वहीमध्ये बघितलं.
पुढे बघ की गरुड बघितलाय ना? हां
असं पण.
आपल्याला आता दगड उचलतील का ते? तर ते अशी मोकळा वेळ असायचा, मग ते जाऊन तिथे चिरे काढायचे, म्हणजे दगड तयार करायचे.
ते पांडवांनी आणि बांधले ते काळे काळे दगड किती लांब असायचे.
हां, आणि ते हां, मग ते असे पार झाले. आमच्या गावात कितीतरी असे वडाचे पार आहेत
आणि ते एका रात्रीत पुरं करायचे.
पांडवांनी.
दुसऱ्या दिवशी तिथे यायचे ना.
कोंबडा हरवला की
हा, काय
अज्ञातवासात दिसत नाही.
हो, कोणी बघू नये म्हणून.
तर सांगायचा मुद्दा म्हणजे काय, त्या टायमाला त्यांना जे उपलब्ध झालं, हां, ते काळे दगड होते ना, त्या काळ्या दगडात कारागीर कोण होता त्यांनी ते शाळुंद्री बनवली चिंधीसारखी.
ते आता नाही होणार. हो हो. हम्म.
आता त्याच्यावर ठेवायचं काय, लिंग म्हणून ठेवायचं काय, अशी कुठेतरी ते ओहळा बिळामध्ये शाळीग्राम मिळायचं, ते शाळीग्राम आणला होता.
हम्म. हो हो.
केवढा ते जड आहे, उचलणार नाही ते, असं वर उचलत नाही चार माणसांनी.
कपिनेर दगडाचं आहे ते.
हां, खूप. मग त्यालाच आम्ही कौल त्यालाच लावतो.
आणि ते पाणी जाऊन जाऊन ते गोल बनला.
हां, त्यालाच आम्ही कौल लावतो, इकडून पाच तिकडून पाच, असे ते कौल असतात.
हम्म. बरोबर.
आणि त्या बाजूला जे छोटं आहे ना, ते फटाफट तुम्हाला म्हणजे काय लोकांना गायकुती असते, पटकन काहीतरी निकाल हवा आहे, मग तो मूर्ख बनवायचा धंदा असतो.
हम्म. हम्म.
आता खरं तुम्हाला सांगतो मी, तो जो दगड आहे ना, तो आपली हातचलाखी असते सगळी त्याच्यामध्ये.
हम्म. हो, आताचे गावकार काय तसं.
हां, कौल कौल हो म्हणून काढायचं असेल ना, की तो असं त्या हे तीन बोटं आहेत, तो असा उचलणार, हे असं आहे का, हो, की तो उचलला.
हो. हा. हा. हो.
आणि नाही म्हणायचं डोक्यात कोणाच्या आहे, गुरुवाच्या, नाही म्हणून काढायचं आहे की तो ती बोटं अशी सटकवणार त्याच्यावरती, म्हणजे ते त्याला काय वाटणार, मूर्ख बनवायचं, कोंबडे हे करायचे, कोण होळी म्हणून बाजूला गाव आहे, तो काय सांगायला माहिती आहे, दोन कोंबडे पाहिजे, प्युअर पहिल्या टायमिंगचा दारू पाहिजे.
हो, त्याच्या गुरुवाच्या. उचलत. हम्म. हो. हा.
सांग समिधा, काय सांगत होतीस?
बाय.
बाय.
वाणीवरनं पाय दोन होते, ब्राह्मण, वशिष्ठ खंबा आणि भगवती.
मी इथे गावात आलो देणं द्यायला, वर्षाचं जे देणं द्यायचं असतं. सा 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 असा पुढच्या हलू जा. प्रथमेश, माझं लहानपणीचं वर्जन.
मातीच्या गंधात आभाळाचं छायाचित्र, गावातील आयुष्य.
तर मंडळी, हे आहे आपलं भरतदुर्गा देवी मंदिर.
अंगणात वडाचा साया, तिथंच सापडतो आत्मा शांत.
थप्पा व्हायचा, तिथे थप्पा करायचो आणि इकडे देवळामध्ये, देवळाच्या मागे सगळे लपायचे.
पाणवठ्यावर गप्पा, ओटीवर भाकरी, शेतीतली रांगोळी, हिरवळीची साजिरी, पावसात भिजलेली पानं आणि मातीत मिसळलेलं स्वप्न.
आणि
माशांची ताजी तवा फ्राय मजा, नारळाच्या चवीनं भरलेली भाजी, आमसुलाची आमटी, सोलकढी गोड. कोकणातला स्वाद म्हणजे का सोहळा मोठा. मंदिरात घंटा, गडावर भगवा, बैलांचा शिवार, सकाळचा धावा, झाडांची सावली, वाऱ्याचं गाणं. कोकणातलं गाव म्हणजे जीवाचं घराणं. हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत. हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत.
हे असा यांचा घर हा आणि आजूबाजूचा परिसर
आम्ही पंख्याची खोली.
जोरात.
पंख्याची खोली इकडे आम्ही.
हा, हे का म्हणतात पंख्याची खोली, पंख्याची खोली.
कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत. हे कोकण माझं, निसर्गाचं स्वप्न, माणसांचं प्रेम आणि आठवणीचं गीत.